नमस्कार, श्रावणी सोमवार निमित्त बनवलेली आहे उपवासाची थाळी. श्रावण महिना चालू होतोय. श्रावण महिन्यामध्ये व्रत वैकल्य उपवास असतात. बऱ्याच जणांना अख्खा महिना उपवास असतो, एक टाइमच जेवण करायचे असते. बरेच उपवास असतात. सणासुदीचा महिना असतो, पवित्र महिना मानला जातो हा. त्यानिमित्त बनवलेली आहे ही उपवासाची थाळी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आपण साबुदाण्याची खीर बनवायला घेऊया. हे घेतलं 1 वाटी साबुदाणा, 2 तासापूर्वी भिजत घातला होता. बारीक साबुदाणा आहे, तो लगेच भिजतो, अर्ध्या तासात म्हणलं तरी भिजतो. आणि दूध घेतलेले 3 वाटी आणि ड्रायफ्रूट घेतलेत कापून. 2 चमचे तेल घातले पॅनमध्ये आणि आता ड्रायफ्रूट्स घातले, थोडेसे भाजून घ्यायचे, जास्त नाही, थोडेसे रोस्ट करायचे. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ड्रायफ्रूट्स रोस्ट झालेत व्यवस्थित. त्यामध्ये आता आपल्याला दूध घालायचे. 3 वाट्या दूध घातले. थोडंसं पाणी घातलं तरी चालते. तुम्हाला जर खीर पातळ हवी असेल तर अजून दूध किंवा पाणी घालू शकता. तर उकळी आल्यानंतरच साबुदाणा घालायचा आहे, अगोदर नाही घालायचा. अगोदर जर टाकला तर तो व्यवस्थित शिजला जात नाही, असा डांडरल्यासारखा होतो, म्हणजे कडक बनतो, मग तो शिजत नाही. आता उकळी आल्यानंतर टाकलाय. 2 जणांचेच बनवलेले आहे ही थाळी, पाहू शकता मस्त झाली खीर आता. त्यामध्ये आता मी 1 चमचा साखर घालणार आहे, तुम्हाला हवी असेल तर जास्त घालू शकता.
साबुदाण्याची खीर जास्त गोड नाही चांगली लागत, त्यामुळे थोडीशी कमीच घातली. तुम्हाला आवडत असेल तर अजून घालू शकता. तयार आहे आपली आता खीर, काढून घ्यायची. एका वाटीत काढून घेते मी. जे 2 वाट्या झाली तर एका वाटीत काढते, दुसऱ्या वाटीत नंतर काढणार आहे. ही तयार आहे आपली खीर. आता त्यावरती ड्रायफ्रूट्स घालायचे गार्निशिंगसाठी. ही तयार आहे आपली खीर, आता मस्त झाली. आता तेल तापायला ठेवलंय. उपवास म्हटलं की थोडंफार तरी तळणीचे पदार्थ खावेसे वाटतात, तर हे कुरडया आहेत आपल्या साबुदाण्याच्या कुरडई बनवलेले उपवासासाठी. तळून घ्यायच्यात, मस्त फुलतायत, पाहू शकता. कुरडईची रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे अगोदर उन्हाळ्यामध्ये, पेजवरती तुम्हाला नक्की सापडेल. आता खिचडी बनवून घेऊया. तेल काढून घेतलंय, थोडंसं तेल ठेवलंय, त्यामध्येच खिचडी बनवून घ्यायची. शक्यतो तळणीला किंवा खिचडीला, भाजीला शेंगदाण्याचेच तेल वापरायचं उपवास म्हणल्यानंतर, किंवा मग तूप वापरलं तरी चालेल. तर गरम झालंय, वाफवण्यासाठी ठेवायचे 5 मिनिटासाठी कमी फ्लेमवरती. झालेला आहे बटाटा. आता त्यामध्ये हा साबुदाणा बरोबरच भिजवला होता खिरीसाठी आणि खिचडीसाठी. बारीक साबुदाणा 2 वाट्या भिजवला होता आणि 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घातलाय बरोबर प्रमाणे. तुम्हाला हवं असेल तर अजून शेंगदाण्याचं कूट घालू शकता. हा बारीक साबुदाणा लवकर भिजतो, गडबडीच्या वेळेत करण्यासाठी हा बरा पडतो. चवीपुरतं मीठ घालायचं, सैंधव मीठ घालायचे किंवा साधं घातलं तरी चालेल. हा साबुदाण्याची खिचडीची चव खूप छान लागते आणि एकदम झटपट भिजतो, 15 ते 20 मिनिटांमध्येच भिजतो हा, जास्त वेळ भिजवण्याची गरज नाही पडत. त्यामुळे गडबडीच्या वेळेला हा साबुदाणा ठेवायचा कधी पण. तर पाहू शकता हाताला चिकटल्या जात नाही, म्हणजे आपली खिचडी तयार आहे. काढून घ्यायची आता. मस्त तयार आहे आपली खिचडी. पाहू शकता किती मस्त झाली, एकदम सुट्टी आणि एकदम नरम झाली. आता काढून घेतली. आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी आणि वरई आणि साबुदाण्याची मी दिरडी बनवलीत, त्यामुळे त्याच्याबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी बनवायची. मिरच्या व्यवस्थित तळलेल्या आहेत, त्यामध्येच आता आपण बटाटा घालायचा. एक कापलेला आहे छोटा बटाटा. तुम्हाला हवा असेल तर ठेचा बनवून टाकू शकता हिरवी मिरचीचा. मी कापलेल्याच मिरच्या टाकल्यात, जास्त तिखट नको म्हणून. त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचे. थोडा वेळ झाकून ठेवायचे म्हणजे होतो व्यवस्थित. त्यामध्ये आता कूट घालायचे थोडंसं. 5 मिनिटं वाफवून दिले. 5 मिनिटं झालेत, आता काढून घेतले. त्यामध्ये आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं, 1-2 चमचे, थोडंसंच घालायचं, जास्तची गरज नाही, नाही घातलं तरी चालते. तर झाकून ठेवायचे, साईडला ठेवायचे. तोपर्यंत आपण दिरड्याचं पीठ बनवून घेऊया. ही वरई 1 वाटी भिजत घातलेली आहे, 2 तास झालं. त्यातलं पाणी काढून घेतलंय. तर वरई मिक्सरच्या भांड्यात घालायची.
हा साबुदाणा ह्याच वाटीने वरई पण भिजत घातली होती, म्हणजे 1 वाटी वरई आणि सपाट वाटी साबुदाणा. तर हे फिरवून घ्यायचे. ते स्टार्टिंगला कोरडं बनलं वरईमुळे. आता थोडंसं पाणी घालून फिरवून घ्यायचे. 1 वाटी पाणी घातले. परत मिक्स करायचे व्यवस्थित आणि फिरवून घ्यायचे. मस्त तयार झालं हे मिश्रण आता आपले धिरडी बनवण्यासाठी. खूप छान छान धिरडे बनतात. मस्त, जास्त पातळ नाही बनवायचं, त्याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची असं. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचे. मस्त हे पीठ तयार आहे आपलं धिरड्यासाठी. ही भाजी तयार झाली आपली बटाट्याची भाजी काढून घ्यायची आता. तुम्ही लाल भोपळ्याची पण भाजी बनवू शकता. मस्त तयार झाली भाजी आपली आता. आता धिरडे बनवण्यासाठी तव्यावरती तेल टाकले, डोशाचा तवा ठेवलाय. हे छोटे छोटे बनवणार आहे मी दोन. मस्त छान झालंय पीठ. झाकून ठेवायचे 2 ते 3 मिनिटासाठी, म्हणजे छान वरची साईड छान वाफवले जाते म्हणून. मस्त पाहू शकता आता छान भाजले खालची साईड पण किती छान उलटलंय, मस्त झाले. परत थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचे 2 मिनिटासाठी. मस्त तयार झाले आता.
काढून घ्यायचे. मस्त पाहू शकता किती मस्त पांढरं शुभ्र बनले आणि एकदम कडक झाले. खूप छान लागते टेस्ट त्याची खाण्यासाठी. आता दुसरं पण टाकायचंय. त्याच्यावर पण झाकण ठेवून 2-3 मिनिटासाठी झालं. आता पलटी करून घ्यायचे. वा, मस्त जाळी पडली. 2 मिनिटासाठी परत झाकायचे म्हणजे व्यवस्थित मस्त. पाहू शकता मस्त भाजले. तयार आहे. आता काढून घ्यायचे. हे पण तयार आहे आपले आता हे धिरडे पण. चला ताट भरायला घेऊया. ही खीर का वाटीत खीर घेतली. ही बटाट्याची भाजी सर्व करायची. खिचडी सर्व करायची आता. मस्त तयार आहे आता. खिचडी झाली वाढून. आता कुरडई वाढायची.
आता धिरडी ठेवायची. वा, खूपच मस्त बनले तर धिरडी. हा काकडी तयार झाली आपली ही उपवासाची थाळी. आणि त्यामध्ये शेंगदाणा लाडू ठेवल्यानंतर मी विसरले होते. ही संपूर्ण उपवासाची थाळी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही उपवासासाठी काय काय फराळाला खाता ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मग भेटूया रेसिपीमध्ये दुसऱ्या. तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ.